मुरगाव मतदारसंघातील फॉर्म्युला चार रेसिंग कार्यक्रम दुसरीकडे हलवण्याचा निर्णय मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांनी घेतल्याबद्दल माजी मंत्री मिलिंद नाईक यांनी नगरसेवक आणि स्थानिक नागरिकांसह त्यांचे मनपूर्वक आभार मानले नाईक यांनी म्हटले की मुख्यमंत्री सावंत यांनी जनभावनेचा आदर राखत योग्य वेळी निर्णय घेतल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे जो रॅली कॅन्सल जाऊ सगळे गोष्ट हा भक्तेकरांचे आणि जेटकरांचे आभार मानतात पाया पडून त्यांना नमस्कार करता की खरी एक मुख्यमंत्र्यान हे लोकांच्या घराणे ऐकून परिस्थिती पण हा या वाड्याची या एरियेची परिस्थिती पण मुख्यमंत्र्यांनी व्हॅन्यू चेंज केलो म्हणून मुख्यमंत्र्यांक थँक्यू म्हणतात की आमचे बेश्टे काल सकाळी इल्ले पार्टीचे भाड्या बेश्टे हे काय ना लिजा घेऊ न आमदार म्हणून आम्ही एक पंधरा वर्षा हे कार्य पार्टीचे कार्य केला लहानपून व्हड झाले आम्हाला याच पार्टी वयर काढले आणि आम्ही हे पार्टीचे कार्यकर्ते करडा जाय की आम्ही आज स्पॉन्सलर झाले तर लोकांच्या जीवात आम्ही लोकांच्या जिवार वर झाले वय सरले म्हणून हांव आम्हाला आमचे डिसिजन असले की आम्ही लोकांकडा राव बाकी असू जे पहिली गोष्ट म्हणजे आमदारांना कॉन्फिडन्स ना कोणाक काय सांगू ना चड फोड केली आयती हांगा सगळी आणि मजा मस्ती करून आणि हा म्हटलं तुला जर किती करजी आह न कन्फ्युजन घे मरे तुझे आमदार जाऊन तुझ्या कोणत लोक येणार तुझी कसली आदार किती सो जे आणि ते आणि सांगू सोसाता तू जी पक्षाची शिस्ती आहे पण ती आमक शिकू नका तूच पहिली या पक्षानं पहिली ही शिस्त शीख थोडी कशी हे असता पक्षाची शिस्त तू शीख आणि तू आमच्या तुझ्या कार्यकर्त्यांना शिकले आम्हाला तू सांगपाची गरज ना आम्ही या पक्षाची शिस्त पंधरा वर्षांनी मनोहरभाईच्या टायमासून पक्षांम करता प्रमोद सावंत या अंडर काम केलं आणि पंधरा वर्षांतदारसंघात जिंकल्या कळं न सांगपाची गरज ना तसेच हायन मुख्यमंत्र्यां सांगले की हंगासर तोडफोड झाली हा पाईपलाईन फिटल्या मुख्यमंत्र्यांनी सांगला की हे सगळे रिस्ट्रॉय करून देतो आपण आपण आश्वासन दिसर आणि एक तिसरं पॉईंट म्हटलं की हंगासर उदक ये तीन तीन वर्स अडीच तीन वर्ष झाली उदक इशू आोगद्या एरियेन मग खबर ना किती लागून जाता तो हाय मुख्यमंत्री ते सांगला की जाता प्रॉब्लम आणि लाईटीचा प्रॉब्लेम हा सो मला मुख्यमंत्र्यांनी सांगला की खरी आम्ही हर सुटाव करत प्रयत्न करतले आणि आम्ही भोगते करांकू हे दोतले न्याय देतले म्हणून कुठले सांगता मुख्यमंत्र्यां थँक्यू म्हटलं आणि सगळ्यांना थँक्यू म्हणतात जे जे लोक आमच्या स्थानिक ऍक्टिव्हिस्ट रावले जे काँग्रेसवाले कोण ये सगळ्यांना सगळे आणि एक इनिशियट हे झाले आणि खे तरी बऱ्या मार्गानं फुडे वचून आम्हाला हा आय सुटा झाला म्हणून थँक्यू म्हणतात आणि सगळे ॲक्टिव्हिस्ट सगळे आमचे सगळे कोण पण येथ्यू म्हणतात जे बरोबर म्हणतात म्हणजे आमच्या आदारां त्या ऑर्गनयझर हा पण त्यांना हाडून परिस्थितीकरण काय करू न कसलोय प्रोजेक्ट जातो ने असतं त्या एक प्रोजेक्ट पर्यंत दाखोवचो पडटा पयलो तो म्हाका दिसता कितलेशेच दीस जाले कालचे डेट पर्यंत घे दहा पर्यंत घे कोणीच त्याचे प्रेझेंटेशन करून तेज्या बद्दल तोडफोड चालू केली बद्दल लोक आसले की कशें जातले पण जे काही गोष्टी लागल्यो त्यांना खरेंच लोकांक त्रास जातलो हे सिद्ध झाले त्या खातीर लोक लोकाच्या त्रासा खातीर लोक भायर सरले पळय त्यांना ही गोष्ट मुख्यमंत्र्यापर्यंत पावली आणि मुख्यमंत्र्यान त्याचे योग्य असं तोडगो काढला आणि ही हांगासरल्यान पोस्टोन केली किंवा हंगासल्या दुसऱ्याकडे शिफ्ट केली आम्ही आभारी आहात दूख दिसता की असे ऑर्गनायझेशन आता ते इव्हेंट हांगासर वयता पण ते शक्य ना ते शक्य ना ते मानून आम्ही की खंयचो इव्हेंट खंसर चलता पण त्याच्याबद्दल योग्य तो पाताळा म्हणजे एक डी पी आर प्रोजेक्ट रिपोर्ट हाडून किंवा त्याचा खैसन तरी सारखी कन्सेन्सस घेऊन जे इट इज फिजिबल ऑर नॉट फिजिबल फिजिबिलिटी पोहोनत प्रोजेक्ट हातो जर अवश्य मरगावकर ॲक्सेप्ट करता पण जेव्हा तो नॉन फिजिबल हा जर कितलेशेच रस्ते बॉटल जे काही बॉटलनेक हा बॉटलने आपलं जे एमरजंसी कितलेशेच आहात स्कूल आहात टेम्पल्स हा क्रिमेटोरियम्स हा त्या सगळ्या गोष्टी खातीर आज मुख्यमंत्र्यांचे आभारी आहात हो वेन्यू दुसरेकडे शिफ्ट केलो आणि तिची डेटी चेंज करता अवश्य आम्ही तो इव्हेंट खंय करता आम्ही एन्जॉय करतोय मीटिंग, मीटिंग मी, का का, का काल आमकां जेन्ना आमी हे एक्चुली आदले दिसा आमची कॉन्सील मिटींग मिटींग जाले मिटींगेले आमचे आमी उद्याचेर आमी लोक विचारले तेन्ना आमकां अनसेटिफाय आन्सर मेळ्ळे तेन्ना आमी मिटींग बॉयकट केली आनी सो तेज्या उपरांत आमकां सी एमान आमकां डिस्कशनाक आपयले काल आनी सी एमान आमकां पयली एक्सप्लेन करून सांगलो प्रोजेक्ट बरो गोंयचे आपूण गोंयचे इकोनॉमीचे दृश्टीन पळयता म्हूण सांगले पूण आमी सांगले सर तू पण ते बरं हा पण तू एक आम्ही के के रिक्वेस्ट केले की तू पहिली हांगा येऊन किती कि हा ते पण पहिली आणि मागीर तू डिसिजन घे आणि जे सीएम सी एम आमच्या पहिली येऊन विजीट केली आणि सीएमांना कळले की व फोर हंड्रेड स्ट्रेच जो खरोच डिफिकल्ट सिच्युएशनचा आणि लोक निग्लेक्ट हे करू सोदता लोकांक प्रोजेक्ट नका आणि सी हे लोकांच्या हितान बरे डिसिजन घेतले आणि विनू पोस्टपोन करून दुसऱ्या जागे व्हिलो म्हणून हा सी एमचे देव बरे करूं म्हणटा की तेणे आमचे म्हणणे ऐकून गेले तसेच आमकां हे आमचे बोगद्या वाठारांत आनी आमच्या जेटी वाठारांत जे आमचे ये संकट येयले तांकां आमकां हे बाकीचे लोक आमकां येयल्ले आमचे एक एक्सटिवीज भाव शंकर पोजी जावं बाकी आनी जावं आनी बाकीचे डिफरंट आमचे गोंयचे डिफरंट डिफरंट पार्टीचे लिडर जावं गोवा फॉरवर्ड जावं काँग्रेस जावं आमची तृणमूल त्रिनुम, तृणमूल काँग्रेस सगळ्यांनी आमकां सपोर्ट केलो ह्यांना सगळे लोकांनी आमचो आमचो एक्स मिनिस्टर मिलिंद नाईक सपोर्ट मिळ आणि एक लोकांच्या बळग्याचे आम्ही फुडें येयलो आनी आणि व्यवस्थित आमच्या म्युन्सिपल्टीन मांडलो आणि सीएमाकडे आमकां आणि तोडगो तोडगो काढून दिला आणि इवन आमक सीएमां सांगलं जे माझ्या वाडान जे डंप करून दवरलात मड हांवें ती सांगली सीएमां सांगलां ते आम्ही आपण डायरेक्शन दि रजिस्टोर करतो तसेच आमच्या हे मुद्द्याचेर मुद्द्याचे बरो सपोर्ट दिला आणि ते सगळे पंचवीस जण आम्ही सीएमाकडे आले म्हणून त्यांचे हा चढान चढ दोब करता पाच आणि सच्या लोकांनी बऱ्यापैकी स्ट्रगल केलं आणि खूप दीस थोडे दीस पहिल्या उपरात केला हा पहिली येल आणि अशोक कामे मिटींग घेतली तेव्हा एक शंभर एक लोक असले थंच्या मुवमेंट चालू झाला पण थंच्या चालू झालं असे हा क्लेम करतो माझ्याकडे सगळे ॲक्टिव्हिस्ट हाले सगळे कौन्सिलर आणि माझे कौन्सिलर आणि कोण आमचे लिडर हा आणि बाकीचे हा लोकल्स हा सगळे सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि एक सीएमाकडे पावजना फर्स्ट मिटिंगे इतकं उडा मेन की मला सांगले त्यांच्यानी पत्रा हवे म्हटले पण आता हा थंडी टच नफेक्ट टच न सरकाराकडे ना तूच पावय आता पवार त्यांनी सांगले तुम्ही तुमची संख्या दाखली जे आम्ही पावतले आणि तसे थर्ड डे घडले ही मिटींग आली मंगळवारची आणि ब्रेस्तारा तसे घडले की लोक जमले कोणी हजार लोक जमला आणि त्यांना असे दिसले की बाबा ह्यांना खरंच दुखा आहे बाकीच्यांनी सगळ्यांनी आपापल्यापरी काम केले सगळे सगळ्या जणांनी ॲक्टिव्हिस्ट धरून सगळे आजी माझी कौन्सिलर सगळे धरून हांगा सरले पण आणि मेन म्हणजे ह्या भागात दोन्ही वॉर्डात थे लोक बऱ्यापैकी येले आणि त्यांच्यानी एक हे दाखल सपोर्ट दाखल की सपोर्ट म्हणजे आम काही नका म्हणून कारण सी एमांक एक दोन मिनटां पहिल्या उपरांत कळून चुकले की इट इज नॉट सिझीजली असं दिसपाक दिसप आणि म्हाका तर खबर आली आमचं भागत आम्ही हांगा रावले हांगा जगल्या सगळे जाल्यार मला दिसताले पण जे सगळ्या लोकांचे आवाज येऊप लागले त्यांना क्लियर कळले की हे जावंक जायना हेचे करून एक म्हयनो काय जायना पण एक दहा पंधरा दिस तरी लोकांना बऱ्यापैकी त्रास होतो कारण जाणटे मनीस स्कूलाची भरगी आहात एक संजय स्कूल आहात दोन तीन तीन क्रिमेटोरीयम आहात हंगासर धाकटे बालवाडी आहात लाईनिंग पार पाच दौळं थोड्यांना खबर हा दोनच दौळं उदयकर भारतला उदयकर हा गणपती मंदिर ते शंकरचं दौळ हा म्हटलं त्याच्या उपरात नेक्स्ट संजय स्कूल ते गणपतीचे दौळं दोन मिनटार कोण शंकर देऊळ हां लोकल बसिसांचा प्रॉब्लेम असलेलो लोक हून वच कामां डोंगराळ भाग असो हा की हंगासून लोक सकल्या वय चढटले हे शक्य ना अशी सगळी परिस्थिती लोकां ला बरोबर आता ज्या लोकांनी मला तीन फावटी मंत्री केला थं उ म्हणजे म्हणजे माझे वडले हा त्यांचे उपकार केले असे मला रातचंच पडलो आणि रावला आणि आम्ही वडलेशे काय कोणाचे सरकारच्या कोणाच्या कोणी काय डिमांड सांगला सी एमात येऊन पोहोचले सी एमांचा डिमांड बऱ्यापैकी आलं खूप बरं दिसले आणि विदीन मला एक वरा भर क्लिअर केले खूप म्हणजे एक आमच्या स्टेटीचं हेड त्यांनी असे डिसिजन घेतले ते खरं शिरम थँक्यू म्हणतात आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आज सगळ्या पाच आणि स वॉर्डातल्या सगळ्या आणि वांगडा कोणी सपोर्ट केला म्हणजे खूप खूप देवा मेसेज ताकद दिवची